राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
पुण्यातील वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येनंतर आणि समाजातील महिलांवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भात नगर शहरातील मराठा समाजातील मान्यवरांनी एकत्रित येऊन मराठा आचारसंहिता तयार केली होती. या संदर्भात राज्यातील पहिलं संमेलन अहिल्यानगर शहरातील गुलमोहर रोडवरील कोहिनूर मंगल कार्यालयात पार पडलंय. या कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ पूजनानं झाली, तर मंचावर उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी श्री क्षेत्र डोंगरगण येथील संत हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्री होते. प्रमुख अतिथींच्या उपस्थितीमध्ये मराठा समाजातील प्रत्येक घटकातील 11 सदस्यांना 20 कलमी आचारसंहितेची शपथ दिली गेली. यामध्ये उद्योजक, समाजसेवक, वकील, डॉक्टर, महिला, शिक्षक, पत्रकार तसेच मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, मराठा महासंघ, मराठा उद्योजक लॉबी, छावा संघटना यांसह अनेक घटकातील प्रतिनिधींना शपथ दिली गेली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक NB Dhumal आणि माजी कुलगुरू सर्जेराव निमसे यांनी केलं, तर सूत्रसंचालन गणेश भगत यांनी करून सर्वांचे आभार मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुरेश इथापे यांनी मानले.
अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या घटना समाजामध्ये सातत्याने घडतात. कुठेतरी आपल्याला हुंडा देण्या घेण्यावरनं लग्न समारंभ जुळलेले, म्हणजे कुठेतरी ते लग्न रखडलेले आपल्याला ऐकायला मिळतं किंवा झालेले लग्नसुद्धा ह्या सगळ्या देण्या घेण्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला काही अनुचित प्रकार घडलेले देखील महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ऐकायला मिळतात. त्याचे म्हणजे शासकीय दप्तरी त्याच्या म्हणजे पोलीस केसेस देखील झालेले आपल्याला ऐकायला मिळतात आणि पाहायला मिळतात. पण याच्या अनुषंगाने आपल्याला प्रत्येक समाजामध्ये कुठेतरी असा एक उपक्रम हाती घेतला पाहिजे, समाजाचे संमेलन झाले पाहिजेत आणि त्याच्यातनं आपल्याला एक कमीत कमी खर्चामध्ये कसा विवाह सोहळा करता येईल आणि आपल्याला जी काही अपेक्षा असेल की मुलीला आपल्याला काही खर्च करायचा, तिच्या नावाने FD करण्याचा असेल किंवा कुठं काही वेगळा निर्णय शिक्षणा दृष्टिकोनातून असा काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि तशी भूमिका, तसं आज संमेलन मराठा समाजाच्या बाबतीमध्ये आज आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं आज संपन्न झालेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अशा महाराष्ट्रातल्या छोट्या मोठ्या समाजाने देखील प्रत्येकाने असा पुढाकार घेतला पाहिजे, जेणेकरून ते समाजाची प्रगती होईल. कुठलाही सर्वसामान्य वर्गातला एखादा ग्रामीण भागातला विशेषतः आपण जर पाहिलं तर वर्ग आज आपल्याला कुठेतरी आपल्या जमिनी विकून हे विवाह समारंभ पार पाडतोय. अनेक आमचे काही शेतकरी बांधव हे आज आपल्या जमिनी विकून किंवा कर्ज काढून असे समारंभ पार पाडतात आणि त्यानंतर ते अडचणी देखील आपल्याला आलेले पाहायला मिळतात.
सर्वच जाती धर्मातील बांधवांना हा संकेत द्यायचा आहे की आपण विनाकारण सन्मानाच्या नादी लागून आपल्या संपत्तीची धुळधाणी न करता आजचं सुख उद्या आपल्याला रडवायला लावणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. ती आचारसंहिता 20 कलमामध्ये तयार केलेल्या सुकाणू समितीने आणि ती आचारसंहिता आपण एक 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 सर्व प्रश्न घरी गेल्यानंतर त्याचं चिंतन करावं. आपल्या वनराईची हानी व्हायला नको, हवा आपण दूषित करायला नको, हे सर्व पाणी दूषित व्हायला नको. या सर्वाबरोबर माणसाची मन दूषित होऊन राहिलेले आहेत आणि हे मन दूषित न होता हे आचारसंहिता कशी आपल्याला सांभाळता येईल याचं सर्वांनी अनुकरण करावं, हे आजच्या दिवशी आम्ही आज इथं व्यक्त करतो.
मला असं म्हणायचं की आपण पैसा नव्हता त्यावेळी लोकसहभाग लग्नामध्ये होता आणि आता पैसा आल्यामुळं लोकसहभाग संपला आणि इव्हेंट सुरू झालेला आहे. आज संपूर्ण जगभर एक जी परिस्थिती आपण पाहतो की पर्यावरणाच्या संतुलनामुळं आज समस्त मानवी अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये लग्न सोहळ्यामध्ये जी आचारसंहिता आपल्या पूर्वजांनी, ऋषी मुनींनी, साधू संतांनी दिली ती हीच आहे. देवक झाडाची फांदी आणि कुऱ्हाड, बोहलं भूमातेची पूजा, मंगलाष्टक सर्व नद्यांचे आशीर्वाद, अग्नीला 7 फेऱ्या म्हणजे ऊर्जेची पूजा. मला वाटतं वन संवर्धन, भूसंवर्धन, जलसंवर्धन आणि ऊर्जा संवर्धन या जगाची समस्या आहे. त्या समस्येचं उत्तर आमच्या लग्न सोहळ्यामध्ये दिलेलं होतं. आणि दिवसेंदिवस तरुणाईमध्ये वाढती व्यसनाधीनता ही लग्न सोहळ्यात आता दिसते. त्या व्यसनाधीनतेला सुद्धा कमी करण्याची गरज आहे.
यावेळी पद्मश्री पोपटराव पवार, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार साहेबराव दरेकर, हरिभक्तपरायण भास्कर गिरी महाराज, सुकाणू समितीचे सदस्य, सकल मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत गाडे, प्राचार्य खासेराव शितोळे, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट स्वाती जाधव, किशोर मरकड, दशरथ खोसे, अशोक कुटे, प्राध्यापक Ashok Ghorpade, advocate Subhash Kakade, CA Rajendra Kale, advocate Bhimraj Kakad, advocate Subhash Bhor, advocate Shivaji Karale, doctor Avinash More यांसह मराठा बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.